नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अंबादास परमेश्वर गीते. तर आज आपण नागाशिंगी, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली या ठिकाणी एक शेतकरी सोमनाथ परबतराव पाटील यांच्या शेतामध्ये आज आपण आलेलो आहोत. तर या शेतकऱ्याला मी गेल्या वर्षी 2 किलो आग्रहा खातीर 2 किलो मल्टीप्लायर वापरण्यासाठी दिलेलं होतं, पण यावर्षी त्यांनी कोण्या पद्धतीनं मल्टीप्लायर वापरलं तर हे त्यांच्याकडे जाणून घेऊ आणि रिझल्ट कोण्या प्रकारे आलेला आहे तर त्यांच्याकडून आपण जाणून घेऊ. नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार.
तर तुम्ही आता मल्टीप्लायर हळदीला वापरलेले आहे, तर किती वापरलेलं आहे आणि रिझल्ट काय आहे तर तुम्ही एकदा सांगा.
मल्टीप्लाय गेल्या वर्षी मी 2 किलो जबरदस्ती गीते साहेबांनी दिले, त्यामुळे घेतले मी. त्याच्यानंतर गेल्या वर्षी मी 2 किलो वापरल्यामुळे त्याच्यात जे मला अनुभव आला आणि त्या मल्टीप्लायमुळे माझ्या हळदीची सुद्धा क्वालिटी राहिली आणि उत्पन्न सुद्धा वाढले. त्याच्यामुळे मी गेल्या वर्षी समाधान असल्यामुळे या वर्षी गीते साहेब न म्हणता मी त्यांच्याकडून 10 किलोची एक पेटी घेतली आणि यावर्षी माझी हळद 3 एकर असल्यामुळे मी 10 किलोची पेटी घेतली आणि प्रत्येक महिन्याला एकरी 1 किलोचा डोस याप्रमाणे मी एका महिन्यामध्ये 3 किलो वापरले. असे 3 महिने सतत मी वापरल्यामुळे माझ्या हळदीची जे क्वालिटी आहे, वाढ सुद्धा आहे आणि क्वालिटी सुद्धा आहे. या क्वालिटी असल्यामुळे याच्यामध्ये जे हे पीक चांगले दिसत असल्यामुळे मी याच्यामध्ये खूप समाधानी आहे.
बरं, आता तुमच्या हळदील जे ते आता बाजूला दुसऱ्या शेजारीची हळद आहे तर त्यांनी मल्टीप्लायर वापरलेलं नाही, तर त्याच्या क्वालिटीत आणि तुमच्या क्वालिटीत फरक वाटते का?
आता तसं पाहत गेलं तर समजा मी दुसरे जे हळद सुद्धा बघितली त्याच्यामध्ये कलर मध्ये याच्यामध्ये बराच डिफरन्स असल्यामुळे माझ्या हळदीवर जी क्वालिटी आहे ही अतिशय चांगली असल्यामुळे आणि वाढ सुद्धा असल्यामुळे मला तरी वाटते की मल्टीप्लायमुळे नक्कीच फायदा आहे.
आणि खर्चाचं प्रमाण जे आहे ते तुमचं दरवर्षीपेक्षा कमी झालं का वाढलं?
नाही, खर्चामध्ये फरक तर थोडाफार पडला, पण उत्पन्नामुळे आणि क्वालिटीमुळे मी याच्यामध्ये खूपच समाधानी आहे. आणि हे मल्टीप्लाय मी इतर पिकांना सुद्धा वापरून बघितले, त्याच्यामध्ये सुद्धा मला बराच फरक असा जाणून आला. त्याच्यामध्ये 4 एकराला तुरीला खतामध्ये डोस या मल्टीप्लायचा एकरी 1 किलो प्रमाणे सुद्धा दिला तर त्याच्यामध्ये मला बरेच असे अनुभव आले की तूर अतिशय उंच वाढलेली, कलरिंग याच्यामध्ये बराच फरक जाणून आला.
बरं, आपण आता इतर शेतकऱ्याला काय सांगता मल्टीप्लायर विषयी?
मला तरी वाटतंय की इतर शेतकऱ्यांनी सुद्धा खर्च कमी करायचे असल्यामुळे मल्टीप्लायर हे नक्कीच वापरून पाहावे, अनुभव घ्यावा. खर्चामध्ये सुद्धा फरक पडणार आणि क्वालिटीमध्ये सुद्धा फरक पडणार, उत्पन्नामध्ये फरक पडणार. जर खर्च कमी होत असेल तर आपल्याला मल्टीप्लायर वापरायला काही हरकत नाही. एक तर शेतीसाठी सुद्धा चांगली आहे, रासायनिक हे ते कमी करण्यासाठी याचा बराच मल्टीप्लायरचा फायदा व्हावा.
बरं, गेल्या वर्षी जे तुमच्या हळदीवर समजा रोगराई येऊ लागली, समजा करपा म्हणा किंवा बुरशी म्हणा, पानाचा करपा, तर यावर्षी काही तसं जाणवलं का?
यावर्षी तसं काही जाणवलेलं नाही, पण हळदीसाठी खूपच चांगले आहे आणि हे वापरावे असे मला तरी वाटते शेतकऱ्यांनी.
धन्यवाद. आता पाऊस येत आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ एंड करतो.